व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नऊवाऱ्या साड्यांचं म्हणजे खूप मी नऊवाऱ्या साड्या शिवते हे तुम्हालाही माहिती आहे. दरवेळेस डिझाईन विचारतात, किमती विचारतात. तर खूप दिवसानंतर मी ही नऊवारी आज वेअर केलं आहे. मला एक शूटसाठी पण हवं होतं आणि ज्यांना ऑर्डर द्यायचं होतं त्यांना प्रत्यक्षात ही साडी पाहायची होती, तर त्यासाठी मी हे वेअर केलं होतं. मैत्रिणीकडे कार्यक्रम पण होता, म्हणजे दोन्हीही होऊन जाईल म्हणून ही साडी दाखवते आहे तुम्हाला. मरून कलर आहे, ह्याच्यामध्ये जे आहे मोराची डिझाईन आहे अशी. ओके, फोन देऊ तुम्हाला. हां, इथे मोराचं डिझाईन आहे पदराच्या ह्याच्या बाजूला पदर असा भरलेला आहे थोडासा, तुम्हाला दिसत असेल अशामध्ये. तर साड्यांच्या किमती नेहमी विचारता, 500 पासून साड्याच्या किमती सुरुवात आहे. 500, 700, 900, 1000, 1500, 2000. पण मॅक्झिमम माझ्या व्हिडिओमध्ये जे पाहता ते रेंज 2000, 1500 ते 2000ची साडी असते. कारण तेही सांगते मी तुम्हाला, कारण काय, पदर भरलेला असतो, बॉर्डर हेवी असते आणि नऊवारी आपण कधीतरी नेसतो, एखादी साडी शिवून घेतो, त्याच्यामध्ये तुम्ही 1500ची साडी पकडा, 1000 रुपये तुमची शिलाई, मग ब्लाऊज ते पकडून 3000त घरपोच भेटेल. आता हे जे ब्लाऊज आहे बऱ्याच साड्यावरती तुम्ही पाहिलं असेल, हे ह्याच्यावरचं नाही आहे पण परफेक्ट मॅचिंग आहे. आणि तुम्हाला मी ह्याचं गळ्याची डिझाईन दाखवते. बॅक हुक आहे, हां, इथे हे नाडी केलेलं आहे आणि मी ह्याला असे हे आहेत टसल्स आहेत त्याच काठाचे. हे बऱ्याच काटा म्हणजे बऱ्याच काटापदराच्या साडीवरती मॅचिंग होतं. एक साडी आहे माझी सिल्कमध्ये, सेमी सिल्कमध्ये, म्हणजे अर्ध सिल्क आणि अर्ध असं मिक्स असतं ना त्याच्यामध्ये, तर त्याच्यावरची ही साडी आहे. ब्लाऊज आहे ते मी स्टिच केलं होतं. हे बऱ्याच ह्याच्यावरती करते. ह्याच्यावर मी जास्त दागिने काही घातलं नाही, मॅचिंग असं घातलं. एक मिनिट, कोणतरी येते, मी पाहते आधी. पाहुणे येत आहेत, मी त्याच्यात शूट घेते. ही ब्राह्मणी आहे आणि काठपदर खूप छान दिसतंय, त्याचा तुम्ही काष्टा पाहू शकता. हे असं आहे, माझ्या मी शूटिंग घ्यायला लागले त्यामुळे थोडंसं मला हे ॲडजस्ट करून करून घ्यावं लागेल. मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली सिंगलमध्ये पण घेतलं आहे, नैनाच्याकडे कार्यक्रम होता त्यासाठी मी साडी वेअर केली होती. मस्त कलर आहे. साड्या घेताना थोडंसं विचार करायचा, कारण ह्या साड्या खूप छान दिसतात, कलर कॉम्बिनेशन सगळे छान दिसतात, कुठला कलर असा वाईट नसतोच असा, पण आपल्याला जो आवडतो, आपल्या कपाटात ज्याची जागा नाही, म्हणजे जो कलर नाही त्या साड्या निवडायच्या. आणि ह्याचे काठ पाहिलं तर हे सिल्क मिक्स येतं, हे तुम्ही काठ पहा, त्यामुळे गेटअप खूप सुंदर येतो.
लुक वाईज ह्याच्यावरती काय केलेलं नाही आहे मी, फक्त केस बांधले, त्याला जाळी हे केलेलं आहे आणि इकडे फुल घातलेलं आहे. कानातले आहेत, नथ आहे. नऊवारी असले की नथ असते, हिरव्या चुडा असतो, चंद्रकोर असतं. अशा प्रकारे मस्त अशी नऊवारी शिवली. ही रेंटसाठी साडी आहे. आम्हाला आधी त्याचं शूट करावं लागतं, त्याचं ते फोटो पाठवावं लागतात, मग ते लोक पुढे जे त्यांचं काही कार्यक्रम असेल, रॅम्पवॉक असते, कधी नाटकामध्ये असतात, कधी इंडिव्हिज्युअली घरी काही कार्यक्रम असतात, त्यावेळेस ते रेंटवरती घेतात. तर प्रत्यक्षात आमचा म्हणजे आम्ही जे नेसलेली साडी असते रेडीमेड, जी इथं फक्त नाडी बांधतो, खाली अस्तर असते, कसं दिसते त्याच्यावरून ते लुक येते. मॉडेल आहेत त्या तरी घालतात, पण मला जेव्हा जमेल, मला जेव्हा त्यांचं असतं आग्रह की तुम्ही हे असे शूट करून पाठवावं लागेल, साडी त्यांचीच असते ज्यांची शिवते ते. मग मी स्वतःवरती मी वेअर करते, शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ सगळं टाकते, मग ते पाहतात, त्यानंतर ते ऑर्डर येत असतात. तर असं हे कामं चालतात. जेव्हा तुम्ही नऊवाऱ्या शिवता किंवा टेलरिंगचं काम करता, तुमचं लोकांशी कॉन्टॅक्ट आणि तुम्ही वेळेत देणं आणि तुमचं जे काही शिलाईचं फिनिशिंग आहे ते खूप महत्त्वाचं असतं. तर अशा प्रकारे चाललंय. आता थांबा, आधी कोणीतरी खाली मी शूटिंग घेतलं, त्यानंतर मी आता वरती आले, कारण शूटिंग घेऊन बऱ्याच वेळ झाला. आणि हा बघा इकडं 6 वाजलेत, सूर्यास्त होतोय. पाणी असलं की पावसाळ्यात खूप छान दिसतंय. आत्ताही वातावरण मस्त आहे, हिरवंगार परिसर. तर वरती आले, पूर्ण लुक दाखवते तुम्हाला साड्यांच्या प्रकारामध्ये. साड्यांचे प्रकार किती शिवते मी. ब्राह्मणी, शाही मस्तानी, मस्तानी, राजलक्ष्मी, परत छल्ला साडी, लावणी साडी, आणि त्याच्यात थोडेफार फरक, मेन मेन ह्या साड्यात थोडेफार फरक करून कमीत कमी 10 ते 12 डिझाईन आहेत. जास्त करून माझ्याकडे चालते ती शाही मस्तानी, त्यानंतर राजलक्ष्मी, ब्राह्मणी, ब्राह्मणी अखंड ब्राह्मणी आणि कटिंगवाली ब्राह्मणी वेगवेगळी असते. वातावरण पाहू शकता तुम्ही, मी मगाशी दाखवले. तो हिरवळ आहे, पण थोडंसं आता ऊन असल्यामुळे थोडंसं मागे तुम्हाला सुकलेलं पण दिसतंय. खूप दिवसानंतर मी शूट घेत आहे वरती. खूप छान वातावरण आहे, तिकडं सूर्यास्त दिसतोय तुम्हाला, असं पाहिलं की छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, हिरवंगार पाहायला. बऱ्याचदा शूटिंग केल्यावर तू कुठं करतेस, इतकं छान हिरवंगार आहे. तर हा जो मागचा आमच्या बिल्डिंग आहे ना, मागचा परिसर दाखवतो तुम्हाला, बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवले, पण नवीन नवीन जुडले जातात. हे सगळे अशी शेती केलेली आहेत. आणि ह्या बिल्डिंगमध्ये म्हणजे सरांसोबत जे इथं ऑफिसमध्ये कामाला आहेत त्यांचे बाबा आहेत, त्यांनी हे पूर्ण शेती मेंटेन केले. तुम्हाला शेवग्याचं झाड दिसेल, आंब्याचं झाड दिसेल, केळी आहे, इकडं जाईजुईचे झाड आहेत, जास्वंदीचे झाड आहेत, तुळशीचे आहे. म्हणजे पूजेला सगळ्या गोष्टी इथं भेटतात. ते एक मला बरं वाटतं की गावाकडच्या सगळ्या गोष्टी मी इथे एन्जॉय करते. म्हणजे गावाकडे राहिलेले तुम्हाला माहिती आहे सोलापूर अक्कलकोट साईडला कसं वातावरण आहे, शेतीत जास्त असते आणि गावं छोटे छोटे असतात. पक्षी बघा किती मस्त हे करायला लागलेत आणि चंद्र पण दिसायला लागले ह्याच्यामध्ये. आणि तिकडं तो पांढरा आहे आणि इकडं हा कावळा पक्षी गेला. तो पांढरा काय मला नाही माहिती, काय बोलतात तो त्याला, कुठला पक्षी? आणि तिकडे बघा कबूतर, कबूतर तर खूप असतात ते ते त्या त्या ह्याच्यावर इकडे इकडे इकडे. हे बघा कसा बसलाय तिकडे. आता तरी पक्षी कमी दिसतात, पहाटे असा आवाज येतो. आणि इकडचं ह्या बाजूचं असं वातावरण आहे आणि त्या बाजूचं तुम्हाला वातावरण दाखवते. हे नारळाचे झाड आहेत ना समोरचे, नाही नाही नारळाचे आहेत, थोडे वेगवेगळे आहेत. मी इकडं दाखवते. म्हणजे हे असा हा अख्खा असा परिसर पाहिला की खूप सुंदर वाटतं. म्हणजे समोरचं हे ते हे बघा इकडे. राधा, ए राधा बघत नाहीये आमची राधा खेळते तिकडं, नाहीतर येता जाता काकू म्हणून ती आवाज देत असते. चला मी मेन आता लुक दाखवते तुम्हाला. साडी ब्राह्मणी साडी, आमचा पोटाचा घेर म्हणजे नऊवारी साडी शिवला की आमचा पोटाचा घेर खूप आहे, ताई आम्हाला छान दिसेल की नाही असे खूप जण तुम्ही विचारता. तर पोटाचा घेर असला तरी साडीमध्ये लपला जातो. माझाही पोटाचा घेर आहे, तुम्ही पाहू शकता, कुठं काही वाटत नाही. एवढंच की थोडी चापून चोपून बसणारी साडी घ्यायची. आपण साडी घेताना सिलेक्ट काय करायचं, क्वालिटी पाहायचं, कलर कॉम्बिनेशन पाहायचं आणि तुमचं बजेट. माझ्याकडे जेव्हा तुम्ही ऑर्डर देता तेव्हा तुमचं बजेट क्लिअर असायला हवं. म्हणजे तुम्हाला 1,500ची साडी, 1000 रुपये शिलाई, ब्लाऊज 500, 3,000पर्यंत, किंवा जसं तुम्ही साडी घेतील. कमी एकदम साधी साडी घेतली ना तर ती खूप अशी म्हणजे काय बोलतात, पदर बिदर साधा असतो, काठ छोटं असतं, तर ते लुकवाईज तेवढं असं कार्यक्रमात बोलतात ना भारदस्त जसं दिसायला पाहिजे तशी ती साडी दिसत नाही. नाहीतर त्याही साड्यांची ऑर्डर असतेच. माझं काही हे नाही आहे, तुम्ही मला फक्त शिलाई भेटते, मी शिवून देते आणि ब्लाऊजचं डिझाईन त्याच्यावरती जसं तुम्हाला हवं. आता हे ब्लाऊजचं डिझाईन दाखवते मी तुम्हाला. हे असं हे तर ह्याला दोरी केलेले, त्याला मी मगाशी दाखवलं पण कसं दिसलं माहिती नाही. हे असे कपड्याचे लटकन आहेत, बॅकहुक आहे आणि हे आहे काय बोलतात हे प्रिन्स कट आहे आणि असं मी खांद्यावरून घेतलंय. तर लुक वाईज खूप छान दिसतो. मी जास्त तयारी केलेली नाही, इव्हन मेकअपसुद्धा जास्त केलेला नाही आहे, नॉर्मलच आहे. पण तरी ही साडीचा एक जो लुक यायला पाहिजे ना त्यामुळे येतोच तो चांगला. आणि इकडून बघितल्यानंतर काष्टा बघू आता चालताना व्यवस्थित दिसतोय का, कारण मी खूप वेळ झाले अशीच गप्पा मारत बसले. तुम्ही बोलतील हे रेंटवरती साडी देणार आहे, तुम्ही एवढा वेळ घालता का? तर रेंटच्या साड्या ह्या वापरण्यात येतात म्हणजे चांगलं. आणि ज्यांना आम्ही रेंटने देतो तेही व्यवस्थित वापरून देतात. अगर रेंटमध्ये दिल्यानंतर काय त्याच्यात खराब झालं तर त्या साडीची भरपाई करून द्यावं लागतं, त्यामुळं ते तसं लिहून देतो आम्ही. म्हणजे जेव्हा पावती करतो ना तेव्हा ते क्लिअर केलेलं असतं, कारण जपूनच वापरावं लागतं. तर असं मस्त असा लुक वाईज ही साडी दिसते. मेन मरून कलर आहे, त्याचा बॉर्डर हिरवा आहे आणि ह्याच्यामध्ये मोर बघा किती मस्त आहेत, गोल्डन आहे तर त्यामुळे. आणि हे एकदम मॅचिंग मॅचिंग खूप छान दिसायला लागलं. समोर पण आहे आणि ॲज युजल एक गंठण घातलं, नथ तर असतेच, झुबे आहेत आणि बुचडा हा असायलाच हवा. आणि एक फुल लावले, नकली लावले. वेळ कमी असलं तर तुम्ही पटकन तयार होऊ शकता.
जेव्हा मी नैनाच्या घरी जायचं ठरलं, ऑलरेडी मला सकाळी एक होतं, ज्यांना साडी हवी होती त्यांना व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवायचं होतं, त्यामुळे साडी वेअर केली. मी तशीच गेले. आधी मला खूप असं अनकम्फर्टेबल व्हायची, मी नऊवारी घालून कसं मी दुसऱ्याच्या कार्यक्रमात जाऊ, मी कसं करू. जेव्हा माझ्या लक्षात आलं की हा माझा कामाचा भाग आहे, अगर मीच ह्या साड्या घालायला किंवा ही साडी नेसून मी बाहेर जायला अगर मलाच कम्फर्टेबल वाटत नसेल तर दुसरे हे म्हणजे विचार कसे करतील. त्यामुळे म्हणले माझं हे काम आहे आणि मी घातल्यानंतरच लोकं मला विचारणार. तर म्हणजे तुमचं काम लोकांपर्यंत पोहोचलं. ते त्या 5-6 जणींनी समोर येऊन मला विचारलं. बऱ्याच नंतर बऱ्याच जणींनी विचारलं, मग नंबर घेतला की आम्हाला ड्रेसेस शिवायचे आहेत, नऊवारी शिवायचे, का असलं तर आम्ही तुम्हाला देऊ. कारण तुम्ही नेहमी विचारत असता की ताई आम्हाला बिझनेस वाढवायचा आहे, आमचं काम लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, तर ते आम्हाला जमत नाही. मी आता नाही म्हणलं तरी लग्न होऊनच माझा आज बरोबर लग्नाचा वाढदिवस आहे, 29 वर्ष झाले, 29 वर्ष झाले. एक मला वाटतं 5-6 महिन्यानंतर मी काम चालू केले, आज 29 वर्ष झाले त्या कामाला. त्यामुळे मी इथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचले, त्याच्यामुळे इतके ऑर्डर असतात. तुम्ही सुरुवात करता तर तेव्हा इतक्या अपेक्षा नका ठेवू. सुरुवातीला सुरुवात करत जावा. जेव्हा फिनिशिंग असेल, जेव्हा तुमच्याकडे लोकं येतील तर तेव्हा नक्कीच तुमचा हा व्यवसाय पुढे जाईल. टेलरिंग हे असं काम आहे ते कधीही कधीही बंद पडणारं नाही आहे. का ठीक आहे, रेडीमेड खूप येतात त्यामुळं थोडंसं त्याला प्रमाण कमी झालं आहे, पण ह्याला ब्लाऊज आहे किंवा काय आहे म्हणजे एक 50% तर हे काम चालेल मला वाटतं. ह्याच्यात करिअर करायचं असेल तर प्रचंड मेहनत लागते, तुम्हाला पेशन्स खूप हवे, प्रॅक्टिस खूप करावं लागतं. खूपदा शिवताना कंटाळा येतो. आत्तासुद्धा मी थकते शिवताना, बरेच नवीन डिझाईन जेव्हा शिवत असते, असं इझी नाही आहे सगळ्या गोष्टी जशा वाटतात. आता तुम्हाला वाटत असेल इतकं शिवणं, शूटिंग घेणं, बाकी सगळं एक तुम्ही ताळमेळ केलं ना ते बसून जातं. कधी कधी काही नसेल तर मीही निवांत बसते. बोलतात ना आपल्या कुवतीपेक्षा जास्त करायला मीही जात नाही, त्यामुळं काम खूप छान चालतंय. ऑलरेडी तुमच्यामुळे मी इथपर्यंत पोचले, जे यूट्यूबमुळे मी खूप असं लोकांपर्यंत पोचले, एक नाव झालं. आणि तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ खूप आवडतात, ऑर्डर भरपूर असतात आणि जितके ऑर्डर असतात त्यात मी समाधानी. हे एक मी मुळात सांगते, मला एवढंच हवं आहे, मला तेवढंच हवं, हे कधी नसतं. जेवढं येईल त्यांचं व्यवस्थित मी शिवून द्यावं आणि त्यांना तो साडी किंवा काही ड्रेस असतात जेव्हा ते नेसतात तेव्हा त्यांचं नाही लोकांना आवडलं, खूप छान शिवले, हे जेव्हा उत्तर येतं ना तेव्हा वाटतं की आपण केलेल्या कामाचं आपणाला पोचपावती मिळाली. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ कदाचित छोटा होईल असं मला वाटतं. मस्त सूर्यास्ताना बघत बघत मी व्हिडिओ हे करत आहे. सर शूटिंग घेत आहेत, तर मागे सगळे घरचे असतात तेव्हाच हे कामं जमतात. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल किंवा रेंटवरती असेल तर तुम्ही बिनधास्तपणे ही ऑर्डर देऊ शकता.
घरपोच तुम्हाला ह्या साड्या भेटतील. फक्त कलर कॉम्बिनेशन सांगायचं आहे, ब्लाऊज हवं असेल तर ते सांगायचं आहे, व्हिडिओ कॉलिंगवरती मापं द्यायचं आहे. मापं परफेक्ट असतील तर तुम्ही असंही मला व्हॉट्सअपवरती पाठवू शकता आणि तुमच्या साड्या असतील तर तेही पाठवलं तर मी शिवून देते. तर नऊवारी खूप दिवसानंतर मी वेअर केलेल्या साडीचं मी शूट घेऊन परत मी अपलोड करत आहे खास तुमच्यासाठी. ताई बिलकुल नऊवाऱ्या दिसत नाही आहेत, बिलकुल हे होत नाही, मध्ये बिलकुलच खरंच जमत नव्हतं, वेळ नसण्यापेक्षा कामाचं आणि ऑर्डरचं बाकी लग्न हे ते खूप हे होते. त्याच्यामुळे सरांना फायनली विचारू कसं दिसतंय लुक, साडीचा कलर छान दिसतोय?
छान.
हां, मस्त वाटायला लागलं ना? चालेल, चला काय सांगायचं आहे म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीला कसं चाललंय माझं सगळं काम? असं असं मान हलवल्यावर त्यांना दिसतंय का?
खूप छान.
खूप छान चाललंय. हसा लागले सर, का हसतात माहिती नाही, का हसता? ते बोलतात दरवेळेस तू हेच विचारते, माझं उत्तर हेच असतं. कधीतरी चेंज. एवढे जवळ यायला लागल्यावर तुम्ही नेमकं काय घेताय? हां, <laughs> नाही खरंच सूर्य खूप छान वाटायला लागले.
मागचं सूर्य.
एक फोटो घ्या. चालेल, चला भरपूर काढले.
भरपूर काढले फोटो.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.